भाजपने दहा वर्ष कंठशोष केला की काँग्रेसमुक्त भारत आणि यावेळी चारशे पारचा नारा दिला. सत्तेचा उन्माद, शासकीय यंत्रणांचा वापर करून आलेला माज, अनेकांना रेड टाकून त्यांचं जगणं हैराण केलं होतं. चारशे पार कशाला तर घटना बदलायची आहे हे त्यांच्या काही खासदारांच्या तोंडातून बाहेर आलं. रशियासारखी राजवट आणायची असं पाप यांच्या मनात दडलं होतं. बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन केलं, ते हनुमान जयंती किंवा रामनवमीला का केलं नाही? रामाची मूर्ती बसवत असताना छोटा राम आणला, हनुमान सीतामाईला बाजूला केलं. रामापेक्षा मोठे नरेंद्र मोदी या देशात उन्माद मांडला होता. यांनी घुमत नसलेलं रामाचं मंदिर उभं आहे. आर एस एस मूग गिळून गप्प होती. दिसायला सत्तेवर दिसतायत पण ते सत्ताच्युत झालेले आहेत. जनतेने यांना आपली ताकद दाखवली आहे. केंद्रातील सरकार फार काळ टिकणार नाही. दिलंय ते घ्या नाहीतर जा अशी अवस्था त्यांच्याबरोबर असलेल्यांची झाली आहे. निवडून आलेल्या जागा दिल्या यामागे माझ्या पक्षप्रमुखाचा उदात्त हेतू होता. माझ्या संपूर्ण मतदारसंघात एवढं मताधिक्य दिलं एवढं म्हणून मी आभार मानायचा निर्णय घेतलाय. माझ्यासमोर कोणी उमेदवारी करायला येईल असं मला वाटत नाही. मुस्लिम आणि बौद्ध समाजाची आम्हाला मिळाली, त्यांचे आभार मानायला आलोय. पुन्हा येईन पुन्हा येईन असं म्हटलं जात होतं आणि आता काय सुरू आहे? शिंदे आणि अजित पवार यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याचा तो इशारा आहे. भास्कर जाधव यांनी संघाची केली मिमिक्री. चुका कोणी करत असेल तर त्याला जागेवर आणा. विदर्भात किमान बारा ते चौदा आमदार निवडून आणेन. सर्वांनी सहकार्य करा. माझ्या मतदारसंघातील दहा जणांचा अपघाती मृत्यू झाला पण एकही माणसाला मदत दिली नाही. इतके नालायक आणि निष्ठुर आहेत. काँग्रेसने विकासाला कधी नाही म्हटलं नाही. विरोधकांनाही निधी दिला. माझ्या GUHAGAR विधानसभा मतदारसंघाने एवढं लीड दिलं त्यामुळे धन्यवाद. RAJAPUR पासून MANDANGADपर्यंत जनता उद्धवसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे हे या निवडणुकीत दाखवून दिलं.
मी तुम्हाला सांगतो, संघटना वाढीकरता थोडा नाही, शंभर टक्के अधिकार तुम्हाला दा. माझा स्वतःचा मुलगा जरी चुकला तर त्याला बोललात तरी मी तुम्हाला विचारणार नाही. आज एवढे अधिकार देऊन ठेवतो, स्वतःचा मुलगा चुकला तरी सुद्धा. संघटनेपुढं, पक्षापुढं, संघटनेच्या शिस्तीपुढं, पक्षहितापुढं माझा मुलगा मला प्रिय असेल तर तो घरी, इथं नव्हे. हे तुम्हाला पूर्ण म्हणून आजपर्यंत आजपर्यंत इथं आहेत अनेकांना मी सभापती केले, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष केले, अनेकांना जिल्हा परिषद पंचायत समिती केले. मी रामदास कदमांसारखं बोलत नाही, आज पहिल्यांदा बोलतोय, मी केले, मी कधीच बोलत नाही. अनेकांना नगरसेवक केले. एकानं सांगावं, हा मोहन मिरगल सारखा काही वर्षाचा सिनियर माझा सहकारी नगरपालिकेचा आहे, हा इथं पप्या माझ्या इतके वर्षाचा सिनियर आहे. विचारा त्यांच्या कामामध्ये साधा कधी मी हस्तक्षेप केला, कधी चौकशी केली, विचारा महेश नाटेकरना.
पण त्यांनी शिस्तीत वागलं पाहिजे ना, का नाही वागलं पाहिजे? का नाही तुम्हाला ते मान्य? का त्यांनी पण डोक्यात हवा घालून घेतली पाहिजे? आम्ही जेव्हा तुमच्या कामामध्ये हस्तक्षेप करत नाही, तुम्हाला फ्री हँड देतो, तुमच्या सुखात दुःखात अडीअडचणीत आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. तुम्ही कितीही चुका करा, ज्याचा पप्या मागाशी बोलला त्या चुका पहिल्यांदा मी निस्तरतो आणि नंतर बडबडतो. चूक केल्यानंतर मी कधी बडबडत नाही. पण तुम्ही जसे काय ब्रह्माचे अवतार, नरेंद्र मोदी नंतर तुम्हीच, असं जर कोण वाटत असेल तर त्याला जागेवर आणायला लागतो. आणायला लागतो का नाही लागतो? आणायला पाहिजे ना. आणि म्हणून तो तुम्ही आणा असं मी तुम्हाला सांगतोय, मी कोणाबद्दल नाही बोलत आहे. माझा मुलगा जरी चुकला तरी पण शासन करा त्याला. हे पद्माशीळ आरेकर यांच्याबरोबर मी काम केलं, विचारा त्यांच्या कामात दहा वर्षात कधी हस्तक्षेप केला का? चुकवलेली आहे. आणि म्हणून आज देशामध्ये काँग्रेस मुक्त भारत म्हणण्याची वेळ आज भाजपा मुक्त भारत म्हणण्याची वेळ आली आहे. ही लोकशाहीची ताकद आहे आणि ह्या ताकदीला नमन करण्याकरता म्हणून या आपल्या GUHAGAR RAIGAD लोकसभा मतदारसंघातून आपले उमेदवार आनंदराव गीते हरले असतील, पण मी बघितलं, मी त्या प्रचाराच्या वेळेला सांगितलं होतं, मला मनापासून कोणी वाईट बाकीच्यांनी वाईट वाटून घेऊ नये, पण सातत्यानं मला विरोध करणारे एक संघाचे कार्यकर्ते जे एका वर्तमानपत्राचे प्रमुख प्रतिनिधी आहेत, सकाळ या वर्तमानपत्राचे, त्यांनी परवा खूप छान लिहिलं होतं, खूप छान लिहिलं होतं. त्यांनी लिहिलं होतं की भास्कर जाधवांनी तेव्हाच सांगितलं होतं की मी मायक्रो प्लॅनिंग करतोय, निवडणुकीच्या वेळेला मी कधी सभा घेत नाही, मी कधी सभा घेत नाही, पण माझं प्लॅनिंग व्यवस्थितपणे असतं. मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत होतो. तुम्हाला अभिमान वाटेल की तुमच्यातलाच तुमचा एक सहकारी किमान अठरा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जाऊन आला. अठरा लोकसभेच्या मतदारसंघात आपल्या पक्षानं थोड्या काही गोष्टी भावनेच्या अंगावरून केल्या, आपल्या निवडून आलेल्या जागा दिल्या. मी माझ्या पूर्वीच्या भाषणामध्ये दहा तारखेच्या भाषणात पण मी सांगितलं होतं की ज्या पाच लोकसभेच्या जागा माझ्याकडे आहेत त्यातल्या सगळ्या जागा यावेळेला आले तर नितीन गडकरी येतील, आले तर असं बोललो होतो. बाकी सगळ्या आपल्या येतील आणि त्याप्रमाणे सगळ्या आपल्या जागा आल्या. आम्ही मेहनत केली, आघाडी करता केली, पण तरी सुद्धा माझ्या पक्षाला एका दुसरी त्यातली जागा जर मला घेता आली असती तर मला आनंद वाटला असता, माझ्या पक्षाला मला आनंद वाटला असता. आम्ही कोल्हापूरची निवडून आलेली जागा दिली, आम्ही सातत्यानं अमरावती जागा निवडून येणारे आम्ही सोडली, आम्ही रामटेकची जागा निवडून कायम आम्ही आलेली निवडून आम्ही सोडली. पण त्याच्याकरता माझ्या पक्षप्रमुखाचा अत्यंत उदात्त हेतू होता की इथं माझे किती तुझे किती यापेक्षा भाजपाला तडीपार करायचं म्हणजे करायचं, ही माझ्या पक्षप्रमुखाची भूमिका होती.
आणि म्हणून मला इथं काही भरपूर काम काय नव्हतं, मी नियोजन केलं होतं संजयराव, आणि मी निवडणुकीत नाहीच सभा घेतली आणि हे जाहीरपणे मी सांगितलं. पण मी माझं व्यवस्थितपणे प्लॅनिंग करतो आणि त्या प्लॅनिंग प्रमाणे फक्त आणि फक्त एकाच जिल्हा परिषद गटाचं माझं प्लॅनिंग करायचं राहून गेलं, ते म्हणजे वहाळ. वहाळचं आम्ही मीटिंग लावली होती प्लॅनिंग करायला. जसं आपण प्रवीण आपल्या सगळ्या गटांचं प्लॅनिंग करतो, व्यवस्थितपणे गाव वाईज केलं. मी तुमचं ट्रेनिंग म्हणजे तुमच्याकडून मला ट्रेनिंग मी ठेवणारच आहे की काय नसताना कशी मिळतात ही, पण माझी पण काहीतरी कला अशीच आहे. आणि वहाळचं मी ठेवलं आणि त्याच दिवशी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक लावली परस्पर. म्हणजे मी अगोदर डिक्लेअर केलं होतं की अशा अशा पद्धतीनं बाकीच्या गटाची सगळ्या गटाची झाली, आपली झाली ना आपली गट सगळ्या पप्पू शेठ, तशाच पद्धतीनं सगळ्या गटाचं झालं वाहळचं. दुर्दैवानं त्याच वेळेला पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक